ग्रामपंचायत गोव्याच्या उपसरपंच पदाची निवडणूक नुकतीच पार पडली. या उपसरपंच निवडणुकीमध्ये कविता तुषार पाटील यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. संपूर्ण ग्रामस्थ व ग्रामपंचायत कमिटीच्या एकमताने ही बिनविरोध निवड पार पडल्याने कविता तुषार पाटील यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत संपूर्ण गावामध्ये भव्य मिरवणुकीसह हा जल्लोष साजरा केला. यावेळी निमंत्रक तुषार शिवाजी पाटील यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील केले व येणाऱ्या काळामध्ये गावातील ग्रामस्थांनी नवनिर्वाचित उपसरपंच कविता तुषार पाटील यांच्याकडून अनेक विकास कामे होतील अशी आशा देखील व्यक्त केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने कविता तुषार पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. सर्व मान्यवरांचे सत्कार समारंभ स्वीकारून येणाऱ्या काळामध्ये गावाचा विकास प्रचंड गतीने करू असा विश्वास देखील ग्रामस्थांना उपसरपंच कविता तुषार पाटील यांनी दिला आहे.
माझ्या मनात विचार पण नव्हता आला, पण माझ्या मिस्टरांचा सपोर्ट सपोर्ट असल्यामुळे मी इथपर्यंत पोचलेली आहे. गावातली कामं कामांकडे माझा पहिला ध्येय आहे, त्याच्यावरच मी मी लक्ष देईन आणि जेवढी कामे माझ्याकडून होत होतील तेवढा काम करण्याचा मी प्रयत्न करेन. आमचे श्रद्धास्थान आमचे बाबा शिवाजी नारायण पाटील व प्रे-, प्रेरणास्थान या राज पंचायत मंत्री कपिल दादा यांच्या आशीर्वादाने तसेच गोवे ग्रामपंचायत कमिटी व आमच्या पाटील कुटुंबाच्या सपोर्ट सपोर्टमुळे आज मा-, माझी ग्राम उपसरपंचपदी निवड झालेली आहे. मी त्यांचे शतशः आभारी मान-, आभार मानते.
प्रथमतः मला खूप आनंद झाला आहे, एवढा आनंद झाला आहे का आनंद गगनात मावत नाही असे परिस्थिती झालेली आहे. मला प्रथम सांगायचं वाटतं की एकोणीसशे साठ साली जेव्हा पंचायत ग्रामपंचायत अस्तित्वात आली त्यावेळेस प्रथम सरपंच आमचे कैलासवासी विठू विनायक पाटील हे प्रथम सरपंच झाले. त्याच्यानंतर तदनंतर आमचे बाबा कैलासवासी शिवाजीनारायण पाटील हे जवळजवळ पंधरा वर्ष सरपंचपद त्यांनी भूषवलं. त्यानंतर पाच वर्ष पंचायत समिती सदस्य होते. त्यांचा वारसा आज माझी मिसेस चालवत आहे. त्यांच्या कारकिर्दीत पण महत्त्वाची कामं झाली गावामध्ये, शाळा, रस्ते, गटार जे असतील ते कामं झाली. आणि आताही मी त्यांना ते सांगणार आहे का गावाचा विकास कसा होईल त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे. आणि परत एकदा मी सगळ्यांना गावकीचे पंचायत आपली ग्रामपंचायत कमिटी आणि पाटील कुटुंबाला धन्यवाद देतो.
गोवे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचाच्या रिक्त झालेल्या पदासाठी आज निवडणूक पार पडली व सदर उपसरपंचाच्या निवडणुकीमध्ये सौ कविता तुषार पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर गावच्या सरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मनापासून धन्यवाद देतो. तसेच ग्रामस्थ मंडळ गोवे यांनाही धन्यवाद देतो. त्यांनी सौ कविता तुषार पाटील यांच्या उपसरपंच पदासाठी निवडीसाठी मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन केलेलं आहे, म्हणून मी त्यांनाही धन्यवाद देतो. खरं म्हटलं तर आज पाटील परिवाराच्या ह्या सूनबाई गावच्या ग्रामपंचायतीच्या उपसरपंचमध्ये निवड होत आहे, त्यांचं सर्व स्तरामधून आज स्वागत होत आहे. आज मला मनापासून वाटते आणि सर्व गोवेवासियांना वाटते की आज स्वर्गीय त्यांचे सासरे शिवाजी काका पाटील यांची आज आठवण आणि त्यांची स्मृती आज डोळ्यासमोर येते, कारण त्यांचे विचार आणि त्यांची प्रेरणा, त्यांचा आशीर्वाद घेऊन आज संपूर्ण पाटील परिवारात नव्हे तर गोवे गाव त्यांच्या विचारांची आणि खऱ्या अर्थाने त्यांची जी प्रेरणा होती ती प्रेरणा आज सर्वांसमोर त्यांनी जी ठेवलेली आहे ती पुढे नेण्याचं काम सौ कविता पाटील यांनी करावं असं मी मला आणि सर्व गोवेवासियांना वाटतं. कारण शिवाजी काका असे एक व्यक्तिमत्व होते का पाटील परिवारात नव्हे संपूर्ण ह्या पंचक्रोशीमध्ये त्यांचं नाव आवर्जून घे घेत होते आणि खऱ्या अर्थाने निष्कलंक आणि प्रामाणिक आणि चांगल्या विचार आणि आपल्या या समाजाला पुढे नेण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. आज मला असं वाटतं का खऱ्या अर्थाने आज त्यांचं स्वप्न आज त्यांची सूनबाई ते उपसरपंच होणार, त्यांचं राहिलेलं कार्य त्या पुढे नेतील असा मला विश्वास वाटतो. त्याचबरोबर मला नवनिर्वाचित उपसरपंच यांना सांगावंसं आहे का ही गोवेगावची विकासाची गंगा आहे ती पुढे नेण्याचं काम आपण करा. आपल्याला जो कालावधी उपसरपंच मिळेल त्या कालावधीचा पुरेपूर फायदा घेऊन गावचा विकास कसा होईल याचा मनात ध्यास घेऊन गावच्या सरपंच आणि सर्व आपल्या सन्माननीय सदस्यांच्या सहकार्याने जी जी कामं आपल्या कारकिर्दीत करता येतील त्याची कामं प्राधान्याने करा. आपले सर्वांचे आवडते आणि आदरणीय व्यक्तिमत्व सन्माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब यांचा आशीर्वाद वेळोवेळी गोवे गावाला आणि ग्रामपंचायतीला लाभलेला आहे. त्यांच्या माध्यमातून जिथे जिथे आपल्याला कुठे त्यांची आवश्यकता लाभेल त्या ठिकाणी साहेबांचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद घेऊन गावे गावचा विकास कसा होईल याचा आपण ध्यास घ्यावा. आणि मी पुन्हा एकदा आजच्या नवनिर्वाचित उपसरपंच सौ कविता पाटील यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी गोवे ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी बिनविरोध झालेले कविता तुषार कविताताई तुषार पाटील, खरोखरच हा एक आनंदाचा क्षण आहे त्यांच्यासाठी, कारण ही गोष्ट, ज्या आपण कार्यक्षेत्रात काम करतो त्या कार्यक्षेत्रामध्ये एक समाजाची बांधिलकी म्हणून आमचे तुषार भाऊजी यांचे वडील माजी पंचायत समिती सदस्य होते, सरपंच पण होऊन गेलेले आणि सर्व त्यांचा एक राजकीय वारसा या घराण्याला आहे आणि त्यांनी खूपच एक मनमिळावू नेतृत्व त्यांच्या वडिलांनी केलेलं आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज त्यांची सुनबाई या गोवे ग्रामपंचायती उपसरपंचपदी विराजमान होतात. खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी आणि त्या पद्धतीने त्यांच्या कार्यक्षेत्रात येणारी कामं गोवे गावामध्ये असतील तर त्यांच्या माध्यमातून ते शंभर टक्के सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतील अशी मला खात्री आहे.
गोवे ग्रामपंचायतीमधून आज एक भाग्यवंत स्त्री सौभाग्यवती कविता तुषार पाटील यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल आमच्या कुटुंबातर्फे आणि आमच्या सोनाले गावातर्फे त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीकरता आणखी हार्दिक शुभेच्छा देतो.
भावी वाटचालीसाठी आपण काय शुभेच्छा द्याल?
प्रथम मी ग्रामपंचायत माजी उपसरपंच या नात्याने कविता पाटील व तुषार पाटील यांना भावी कामासाठी शुभेच्छा देतो आणि आमची कमिटी सतत कार्यरत आहे. जवळजवळ गावातले सर्व रोड आम्ही तयार केले आहेत आणि करणार आहोत. तसेच आम्हाला पूर्णपणे पाठिंबा माजी केंद्रीय मंत्री कपिलदादा पाटील यांचा आहे, गिरीश म्हात्रे यांचाही पाठिंबा आहे. परिसरातील लोकही आम्हाला पाठिंबा देतात आणि कोणीही कामाला नाही म्हणत नाही. आणि आम्ही ग्रामपंचायतमध्ये तेरा सदस्य जरी असलो तरी तेरा सदस्य मिळून आम्ही काम करतो. आमचे प्रेरणास्थान शिवाजी नारायण पाटील हे आहेत. आमचं पाटील कुटुंब खूप मोठा आहे आणि खरोखर एकजुटीने राहतो आणि एकजुटीने प्रयत्न करतो आणि तसंच आम्ही कामाचा सुद्धा एकजुटीने प्रयत्न करू. कामं पुढची जास्तीत जास्त कशी होतील याकडे आम्ही लक्ष देऊ. स्वतःच्या वार्डाकडे ते देऊ, पण सर्वच वार्डाकडे लक्ष देऊ ही आपणास मी ग्वाही देतो. आणि आत्ताच माझे उपसरपंचपदी कविता तुषार पाटील यांची निवड झाल्याबद्दल मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने तसेच आमच्या कमिटीच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ग्रामपंचायत निर्माण झाली एकोणावीसशे अडुसष्टला, तेव्हा आमचे वडील विठू विनायक पाटील हे प्रथम सरपंच म्हणजे गावकीने निवडून दिले, प्रथम सरपंच झाले. आज पासष्ट वर्षानंतर सॉरी नंतर आमचे शिवाजी पाटील दहा वर्ष आले. त्याच्यानंतर आता पुन्हा आम्हाला ती पैसेवाले कुटुंबाला ही संधी आली का जनमतातनं आम्हाला उपसरपंच निवडून दिला, हे मोठं अभिमानाचं गोष्ट आहे. आणि याच्या पुढची वाटचाल आता कविता पाटील यांनी त्या दोघांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे चालू ठेवावी एवढंच आम्हाला एक. धन्यवाद.